नमस्कार, Aapla mann YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. उत्तर प्रदेशमध्ये दरवर्षी जी कावड यात्रा निघते त्या कावड यात्रेमध्ये एक उत्तर प्रदेशच्या शासनाने एक कायदा केला आहे, परिपत्रक काढलंय, निर्देश दिले की कावड यात्रेचा जो मार्ग आहे त्या मार्गावरचे ढाबे, अन्न पुरवठा करणारे गाडे असतील, हॉटेल असतील आणि जे कोणी व्यावसायिक असतील त्यांनी आपलं नाव, मालकाचं, कर्मचाऱ्यांची नावं अशी सगळी बाहेरच्या बाजूला मोठ्या अक्षरात लावावी असा कायदा केला आणि देशामध्ये प्रचंड असा गोंधळ निर्माण केला. वास्तविक भारतामध्ये आपल्या ही एक पद्धत आता वाढीला लागली आहे की ज्या पद्धतीमध्ये केंद्र सरकार असो, राज्य सरकार असो, कुठलाही निर्णय घेतला की त्या निर्णयाला हिंदू मुस्लिम असा रंग देण्याचा प्रयत्न काही लोकांकडून केला जातो. आता हा निर्णय झाल्याबरोबर लोकांनी विरोध करायला चालू केलं. लोकांनी सांगितलं की तिथे एका ठराविक जातीला टार्गेट केलं चाललंय. काही जण लगेच सुप्रीम कोर्टात गेले आणि सुप्रीम कोर्टामध्ये एक association for protection of civil right नावाची एक संघटना आहे, ए पी सी आर. या संघटनेच्या काही लोकांनी सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका केली. याचे राष्ट्रीय सचिव आहेत नदीम खान, अध्यक्ष आहेत युसुफ हातीम मुछुला आणि प्रधान सचिव आहेत मलिक मौनसीम खान. आता या संघटनेच्या माध्यमातून काश्मीरचे विद्यार्थी असतील किंवा जे जे काही त्यांना करायचं आहे तर या पद्धतीनं ते काम करत असतात. नाव जरी असलं की प्रोटेक्शन ऑफ सिव्हिल राईट तरी ते त्यांच्या अजेंडा राबवत असतात. त्यांनी लगेच या निर्णयाच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन एक अंतरिम स्टे घेतलाय की थांबवा आहे. आता याच्यावर चर्चा करत असताना हा विषय काय आहे नेमका, तर अन्न सुरक्षेशी संबंधित आहे. मग ते कावड यात्रा असो, पंढरीची वारी असो, ज्योतिबाची यात्रा असो, नाहीतर देशातल्या कुठल्याही कुंभमेळा असो, हा नियम काही फक्त कावड यात्रेचाच लागू करायचं काही कारण नाही. भारतातल्या आणि देशातल्या सगळ्या दोन हजार सहाला एक कायदा केंद्र सरकारचा खाद्य सुरक्षा अधिनियम दोन हजार सहा, या दोन हजार सहाच्या कायद्यामध्ये अन्न सुरक्षा हा विषय घेऊन कायदा केला. खाद्य सुरक्षा मापक कसे असावेत, मानक कसे असावेत. आणि दोन हजार अकराला स्वास्थ्य परिषद स्वा स्वास्थ्य परिवार कल्याण मंत्रालयानं खाद्य सुरक्षेच्या बाबतीत मानकं बनवले आणि त्याच्यामध्ये हे निर्देश दिले की आम्ही जो परवाना देतोय त्या परवान्याला आपण इकडं काही लायसन म्हणतो, अन्न सुरक्षाचे जे काही लायसन असतात त्याच्यामध्ये मालकाचं नाव असतं, त्या लायसनमध्ये बऱ्याचदा कर्मचाऱ्यांचं नाव असतं. आणि स्पष्ट कायद्यामध्ये लिहिलंय की हे लायसन आवारातील प्रमुख ठिकाणी लावावे. आवार म्हणजे काय, तर बाहेरचा भाग. आवार म्हणजे मागचा भाग तर नाही. आता उत्तर प्रदेश सरकारने काही फार वेगळा कायदा केलेला नाही आहे, फार वेगळे निर्देश दिलेले नाहीत. ते काय म्हणाले, कावड यात्रेच्या मार्गावर, खरं म्हणजे ते कावड यात्रेच्या मार्गावरच लावले पाहिजेत का? मुळीच नाही, देशातल्या प्रत्येक ठिकाणी लावले पाहिजेत. या व्हिडिओच्या माध्यमातून मला हेच सांगायचं आहे की हा कायदा फक्त काही उत्तर प्रदेश पुरता नाही, एखाद्या राज्यापुरता नाही, हा देशभरातला कायदा आहे. आवारामध्ये मालकाचं नाव मोठ्या अक्षरात असलंच पाहिजे. ते लायसन आहे, ते लायसन जे दिलेलं जाते तुम्हाला, हॉटेलचं असेल, एखाद्या गाड्याचं असेल, फूड प्रॉडक्टचं असेल, अन्न सुरक्षेचं जे मानक आहे त्या मानकाप्रमाणे तुम्हाला तुमचा तो लायसन जो आहे त्याच्यामध्ये किती कर्मचारी असतात, मालकाचं नाव आहे, तर ते तुम्हाला बाहेर लावावं लागतंय. आपण आता वेगळ्या वेगळ्या ठिकाणी हॉटेलमध्ये जातो, जेवतो, खातो, आपल्याला कधी लक्षात येत नाही की ते मालक कोण आहे, त्याचे कर्मचारी कोण आहेत आणि मुळामध्ये हे कशासाठी, हा मुद्दा आहे. तर आपण काय खातो, खरं म्हणजे आपण विसंबून असतो त्या हॉटेल मालकावर की तो कोणतं तेल वापरतो, कोणत्या भाज्या वापरतो, कोणते पदार्थ वापरतो. तर लोकांना तो ब्रँड कळावा, हे हॉटेल कुणाचं आहे, हे व्यवसाय करणारे लोक कोण आहेत आणि हे सगळं हायजेनिक राहणार आहेत का, अन्न सुरक्षेची मानकं पाळणार आहेत का. म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या त्या जजनी जेव्हा निर्णय दिला तेव्हा त्यांनी उदाहरण सांगितलं की एक दुबईचा हॉटेलवाला आला होता आणि त्यांनी सुरक्षा स्वच्छता कशी व्यवस्थित केली. आणि मग अशा ठिकाणी प्रत्येक निर्णय हिंदू आणि मुस्लिम किंवा बहुसंख्य अल्पसंख्य अशा पद्धतीनं त्या कसोटीवर लावून त्याच्यावर चर्चा घडवून आणणारी ही जी मंडळी आहे ही मंडळी देशासाठी अतिशय धोकादायक आहे. या सगळ्या निर्णयाला मग तो कुठलाही असो, सी ए चा निर्णय आला की तिथे हिंदू मुस्लिम आणायचा, म्हणजे तुम्ही कुठलाही निर्णय करा, लोकसंख्या प्रतिबंधक कायदा आणला की तिथे हिंदू मुस्लिम आणायचा, तर खरं म्हणजे देशहित हे नाहीये का? मग लोकसंख्या खरंच वाढू द्यायची नाही का, वाढू द्यायची का देशाची? आज एकशे चाळीस कोटी, एकशे पंचेचाळीस कोटी, एकशे पन्नास कोटीपर्यंत चाललेली देशाची लोकसंख्या दोनशे अडीचशे कोटी जर जायला लागली तर लोकसंख्येचं काही आपल्याला नियंत्रण करावं लागणार की नाही? तर आता एक साधा कायदा जरी एखाद्या सरकारनं केला तर लगेच त्याच्यावर हायकोर्टात यायची का, सुप्रीम कोर्टात यायची का, सी ए लागू करू द्यायचा नाही, काही राज्याला लागू द्यायचं, काही राज्याला नाही. आणि हे सगळं मग राज्य सरकारने विरोधी पक्ष असेल तर तिथं म्हणायचं की आम्ही हे कायद्यात मान्य करणार नाही. आणि मग शेवटी केंद्राने जर एखादा कायदा केला, तर दोन हजार सहाला सरकार काँग्रेसचंच होतं, दोन हजार अकराला सरकार काँग्रेसचंच होतं, आणि उत्तर प्रदेशला आज पुण्या भाजपचं सरकार आहे, योगी मुख्यमंत्री आहेत, योगीजी म्हणून तिथं काही जर कोणी करत असेल तर हे सगळ्या गोष्टी म्हणजे आपण देशहिताच्या विरोधात चाललो की काय?
प्रत्येक निर्णयाला विरोध करणं हे चांगलं नाही. आणि म्हणून दोन हजार अकराची जी मानकं आहेत ती मानकं आता देशभर लागू झाली पाहिजे आणि ज्याच्यामध्ये प्रत्येक अन्न सुरक्षा करणाऱ्या लोकांनी, मागं सुप्रीम कोर्टाने खाण्यापिण्याच्या बाबतीमध्ये निर्णय दिलेले आहेत की प्रत्येक अन्नपदार्थ झाकलेलेच पाहिजेत. आता हे लायसन बाहेर लावणं हा दोन हजार अकराचा मानक आहे, ते नियम आहे, अन्न सुरक्षेच्या कायद्याशी संबंधित आहे. मग एकशे चाळीस कोटी लोक बाहेर खात असतात, लहान मुलं खातात, परिवार घेऊन जातात, कुटुंब घेऊन जातात आणि अशा वेळेस अशा एखाद्या कायद्याला विरोध करणं चुकीचं आहे. आपल्याकडे सुद्धा महाराष्ट्रामध्ये जेव्हा वारी चालते, पंढरीची वारी असते, एवढी मोठी लोक रस्त्यावर खातात, तर अन्न सुरक्षेची मानकं प्रत्येकाने पाळली पाहिजेत. याच्यामध्ये दुमत असायचं काय कारण आहे? आणि सुप्रीम कोर्टाने अंतरिम स्थगिती जरी दिली असली तर दोन हजारचा कायदा जो आहे तो कायदा असाच आहे की मालकाचं नाव आणि लायसन हे आवारामध्ये लावलंच पाहिजे. महाराष्ट्रातही तो कायदा लागू आहे आणि या कायदा मुळीच चुकीचा नाही. एवढंच या ठिकाणी व्हिडिओमध्ये या विषयावर आपण स्वतःही चिंतन करावं. या कमेंट बॉक्सवर जाऊन या व्हिडिओवर कमेंट द्याव्यात आणि मुळामध्ये हा विषय जास्तीत जास्त व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात आणि भारतामध्ये पाठवावा. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. Aapla mann YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.